अ अननस.
अ अननस.
अ अननस.
अ अननस. अ अननस. अ अननस.
छान आहे. बघू, पाटी उभी धर. तर सोनूनं काढले अ. जमलंय का नाही नक्की सांगा. तर सोनू अ काढायला शिकते बघा. मी पहिलाच अ काढून दिला इथं तिला, तर तिनं दुसरा अ असा काढला. एवढीच तिला वरची रेष जमत नाही, पण तिनं बरोबर काढलं आहे. मधली रेष नंतर नाही आणि वरची रेष ती अशी मारते, ते सरळ मारा ये नाही तिला. पण प्रयत्न छान आहे. पहिलाच अ काढला आहे तिनं मी आणि माझं बघून सेम तसा लगेच असा बघून शिकला आहे तिनं. आता डबल मी तिला काढून देते. तर आता मी दुसरा काढून दिला आहे. आता ते बरोबर काढते का बघू. तसं नाही, Double double double. Sorry, video सुरू केला नाही आणि तिनं काढलं बरोबर. तर आता तुम्हाला ते काढून दाखवते. तसं नाही, हां. आता नवीन पद्धत तिला शिकवली. तिला रेष मारा येत नव्हतं म्हणूनसाठी. हां हां. तर बऱ्यापैकी ही तिनं करेक्ट काढलं आहे, पण मी व्हिडिओ सुरू केला नव्हता. ही पण तिनं काढला आहे, कारण एवढ्या वयात एवढे येणं म्हणजे खरंच मोठी गोष्ट असते. आता पाठीमागं जमते का बघू. काढ बिना बघता, बिना बघता काढते ती. हां, त्याला काय म्हणायचं?
ई अननस.
ई नाही, अ अननस.
अ अननस.
तर काढलंय बघा तिनं, व्यवस्थित काढलाय. हां, काढ. हां, बघा, ती अंगणवाडीत आत्ता आहे, 3 वर्षाची आहे ती. तर तिला 1 2 10पर्यंत पण येतं लिहायला. आज पहिल्यांदा शिकले. 1 2 म्हणाय पण येतं तिला, तिचं नाव सांगा येतं, गाणे वगैरे येतात, पण शाळेत पण जास्त जात नाही ती. तरी पण आहे बऱ्यापैकी. जे काय शिकवलं आहे ते मी घरी शिकवलं आहे. फक्त शाळेत जाताना तिनं कधी लिहून घेऊन गेले असेल तेवढंच. 1 2 पण नक्की मी तुम्हाला काढून दाखवेन तिचं 10पर्यंत. बघा किती भारी लिहिते ती.
तिची बुद्धी खरंच लय शार्प आहे, म्हणजे का नाही लिहिलं सांगितलेलं तिच्या लगेच लक्षात राहतं. मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, त्यामुळं चांगल्या गोष्टी तिच्या डोळ्यासमोर यायला पाहिजे त्या, नाहीतर ती तशीच करते. मी फक्त एकदा काढून दिलं, त्याच्यावर तिनं कधी मला म्हणले नाही असं करू का तसं करू का. डायरेक्ट तिनं व्यवस्थितपणे सगळं काढलं. मुली खरंच खूपच हुशार असते त्या. आणि आता त्यांचा मॅडमचा मेसेज पडला होता आता म्हणजे रात्री की त्यांची अंगणवाडी सुरू झाली आहे. तर मी तिला सांगत होते, तर तिनं लगेच इथं बेड खाली त्याची पाटी पेन्सिल होती काढली आणि अभ्यासाला सुरुवात केली. तिला खरं नाही नाद आहे, पण अगं इतकं नाही जवळ जवळ लिहायचं असं नाही. इकडे किती जागा आहे सांग बरं, ओळीत लिहायचं. सरळ रेष मारायची. तुला आडवी रेष शिकवली ना, आडवी रेषा कशी मारायची असते, आडवी रेषा. हां, आडवी रेषा. हां, तिला येतं ही कशामुळे माहिती आहे का? मी पहिल्यांदा तिला उभ्या रेषा, आडवी रेषा, तिरकी रेषा, गोल, अर्धगोल, चंद्र हे सगळं शिकवलेलं का नाही, म्हणून तिचा हात लगेच वळायला लागला आहे. डायरेक्ट जर आपण त्यांना लिहायला शिकवलं तर ते नाही जमत. तर चला आता अजून आम्ही हातरुणातच आहे. तर चला, सोनूचं आवडलं असेल तर लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.